लक्ष्मीपूजनानंतर आपण सर्वजण विशेषरित्या आनंदाच्या भारात फटाके उडवतो. खरं पाहता एकीकडे आपण लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी धन संपत्तीची बरकत मिळावी म्हणून आपण हे लक्ष्मीपूजन करत आहोत आणि दुसरीकडे आपण संध्याकाळी फटाके उडवतोय. मोठे मोठे atom bombs, Lakshmi atom bomb, सुतळी atom bomb अशा प्रकारचे मोठे मोठे फटाके उडवून धुराळा करत आहोत, वातावरण प्रदूषित करत आहोत. एकीकडे लक्ष्मीच्या पूजनाआधी आपण घराचा कोपरा कोपरा, रस्ते, गल्ली सगळ्याच ठिकाणाची स्वच्छता केली आणि दुसरीकडे लक्ष्मीपूजन झाल्याबरोबर गल्ली बोळांमध्ये, घराच्या अंगणांमध्ये कचराच कचरा करत असतो. हे फटाके उडवणं हे लक्ष्मी देवीला अपेक्षित आहे का? यामुळे लक्ष्मी देवीची प्रसन्नता आपल्याला लाभेल का? आणि त्याचबरोबर फटाक्यांमुळे अनेक अनेक दुर्घटनाही घडत असतात. तर त्यामुळे यावर्षी आपण सर्वजण आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हे दृढ संकल्प करूया, आपण इको फ्रेंडली दिवाळी साजरी करायची. म्हणजेच कुठल्याही प्रकारे लक्ष्मीचा म्हणजेच पैशांचा अपव्यय न करता, फटाके न उडवता आपण आपली दिवाळी साजरी करूया. दिवाळीचा हा मोठा दिवस, तर या दिवशी आपण स्वतःमध्ये हा मोठा संकल्प धारण करूया आणि स्वतःला सुलक्षणाने संपन्न करूया. तेव्हाच खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी केल्यासारखी होईल आणि खऱ्या अर्थाने लक्ष्मीपूजन सार्थक होऊ शकेल आणि घराघरात श्री लक्ष्मी आणि नारायणाचं वास्तव्य आपल्याला दिसून येईल.